Nav Kesari न्यूजमध्ये स्वागत. ठाण्यातील महिला कामगार आणि मोलकरीण ह्या सगळ्यांचा जो प्रश्न आहे आणि आपण पाहिलं जातं जो महाराष्ट्रातील जो प्रत्येक कामगार आहे हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि आपण पाहिलं जातं तो महिला कामगार असतील, त्याचबरोबर जे महिला मजूर असतील आणि त्याचबरोबर इतर स्तरातले जे कामगार आहेत त्यांना कुठल्या प्रकारचा न्याय मिळत नाही आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण आज पाहिलं हे कशा प्रकारे जनआंदोलन उभारण्यात आलेलं आहे. आपण आत्ताच काही वेळापूर्वी आपण ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा केली, सकारात्मक चर्चा केली. खरं पाहिलं तर महिलांचे जे प्रश्न आहे, अनेक बाहेरण्याचा प्रश्न आहे, आशा वर्कर्स असतील, त्याचबरोबर देशाला ज्यांनी योगदान दिलं आणि त्याच करून काळाच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरात आपण पाहिलं जातं कशा प्रकारे हे केलं, पण आज हे कुठल्या प्रकारचं ह्यांना कुठल्या प्रकारचं योगदान मिळत नसल्यानं आज ह्या सगळ्या ज्या महिला आपल्याला दिसल्या त्या आक्रमक झालेल्या आपल्याला दिसतात. कोविड नाईन्टीनचा काळ आहे, संपूर्ण जगावरती कोरोनाचं थैमान आहे आणि असं असताना आशा वर्कर्स असतील, त्याचबरोबर घर घरकाम करणाऱ्या ज्या महिला आहेत, खरंच त्यांचा जो प्रश्न आहे तो खूप प्रदीर्घ प्रश्न आहे असं म्हणावं आपल्याला लागेल. कारण महाराष्ट्राच्या इतर संविधानामध्ये आणि ह्याच्यामध्ये जरी महिलांचा जरी आणि त्याचबरोबर कामगारांचा जरी प्रश्न असेल तर मात्र ह्याच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं जातं असं म्हणायला हरकत नाही. दादा, काय सांगू शकाल आजचे जे जो मजुरांचा जो प्रश्न आहे?
आज आज संपूर्ण देशभरात सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन पाळण्यात येतो. आपल्या देशासाठी संविधान दिन हा अतिशय महत्त्वाचा आहे, जो लोकशाहीचा पाया संपूर्ण जगामध्ये लोकशाही प्रणाली देश म्हणून आपण उदयास आलो आहे आणि यशस्वी देश म्हणून आपली ख्याती आहे आणि त्याचा जो मूळ पाया आहे तो संविधान आहे. आणि त्या दिवशी आज स- राज्यातील देशभरातील संपूर्ण कामगार संघटना ह्या एकत्र आल्या आणि यांनी कामगार वि- अ, विषयक जे धोरण अ, केंद्र सरकारने पारित केले, जे विधेयक पारित केले, त्याचा विरोध करायकरता, त्याला तो, तो मागे घेण्याकरता सरकारला साकडं घालण्याचा प्रयत्न केला आणि अ, एक मानवी शृंखला ठाण्यातील विविध संघटना एकत्र आल्या आणि एक मानवी साखळी तयार करून अ, ह्या विधेयकाचा निषेध नोंदवण्यासाठी के सगळ्या संघटना एकत्र आल्या होत्या.